हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ मंडळी. ठरलं तर मगच्या दोन ऑगस्टच्या एपिसोडमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर काल आपण बघितलं होतं की प्रियाला आता तुरुंगात जावं लागल्यामुळे सुभेदार कुटुंबीय फार जास्त दुःखी झाले आहेत आणि ते घरी आल्यानंतर त्यांना आता प्रियाच्या त्या आठवणींमधून आणि स्वतः केलेल्या चुकांमधून ते अजून बाहेरच आलेले नाही आहेत. सो आता इथे जेव्हा विमलताई संध्याकाळचा दिवा लावायला जात असतात त्यावेळेला पूर्णाजी सांगतात की जिच्यामुळे या घरातली पीडा खऱ्या अर्थाने दूर झाली आहे तिलाच देवापुढे दिवा लावू दे आणि खरं तर हा मान घरातल्या मोठ्या सुनेचा असतो. हे बोलताना त्या सगळ्यांकडे बघत असतात, म्हणजे सगळ्यांनी आता सायलीला मोठ्या सुनेचा मान द्यायचा आहे. एक प्रकारे ही हिंट पूर्णाजींनी इथे दिलेली आहे. तर सायलीला तर खूप छान वाटतं, तिला आनंद होतो. ते पूर्णाजींना हो पूर्णाजी अगदी आनंदाने असं म्हणते आणि देवापुढे दिवा लावते. सायली एकटीच आता देवापुढे उभी असते, बाकी सगळे काही जागेवरून उठलेले नसतात, कारण आज त्यांचं कशातही मन लागणार नाही, ही तर साहजिक गोष्ट आहे. कारण एवढी मोठी त्यांची फसवणूक प्रियाने इथे केली आहे आणि एक प्रकारे स्वतः त्यांच्या डोळ्यावर जी आंधळ्या विश्वासाची पट्टी होती त्याचा आता कुठेतरी सगळ्यांनाच पश्चाताप होतोय. सायलीला एकटीला पूजा करताना बघून प्रतापराव पण तिथे जातात, तेही देवासमोर हात जोडतात आणि सायलीच्या खांद्यावर हात ठेवतात. तेव्हा सायली त्यांच्याकडे बघते, तेव्हा प्रतापराव सायलीला सांगतात की तुझ्या प्रयत्नांना आज यश आलंय, तुझ्या आणि तुझ्या नवऱ्याचा विजय झाला. त्यावेळेला सायली म्हणते की आज कोर्टात जे काही होणार होतं ना बाबा, याचा आम्हाला अंदाज होताच, पण तुम्हा सगळ्यांसाठी हा एक धक्का आहे आणि त्यातून तुम्हाला सावरायला वेळ लागणार हे तिला कल्पना आहे असं सायली सांगत असते. त्यावेळेला प्रतापराव म्हणतात की तो आमचाच आंधळेपणा होता ज्याची शिक्षा आता आम्हाला मिळते अशा पद्धतीने. पण इथे प्रतापराव सायलीला सांगतात की तू खूप छान सगळ्या गोष्टींमध्ये अर्जुनला पाठिंबा दिला आणि आज तुझा आणि तुझ्या नवऱ्याचा विजय झाला आहे, त्यामुळे तू तो आनंद नक्की सेलिब्रेट कर असं म्हणून ते आता सायलीचं प्रोत्साहन वाढवतात. आणि दुसरीकडे असंही म्हणतात की तुझ्यासारखी मुलगी प्रत्येक बापाला मिळो, ही खूप मोठी कॉम्प्लिमेंट आहे ॲक्च्युली. सायली या शब्दांनी भारावून जाते आणि ती प्रतापरावांना लेकीच्या मायेने मिठी मारते. दुसऱ्या सीनमध्ये आपल्याला बघायला मिळतं की रविराज घरी आले आहेत आणि ते आता त्यांच्या रूममध्ये जातात जिथे प्रतिमा आत्या झोपलेल्या असतात. कदाचित त्यांना औषधं दिली होती मगाशी आलेल्या पॅनिक अटॅकमुळे, त्यामुळे त्यांना जास्त वेळ झोप लागलेली होती. रविराज इथे काहीही बोलण्याच्या मनस्थितीत नसतात आणि ते प्रतिमा आत्याजवळ फक्त बसतात, त्यांचा हात हातात घेतात आणि त्यांना सगळ्या गोष्टी ज्या असतात फ्लॅशबॅकच्या त्या पुन्हा एकदा आठवायला लागतात. म्हणजे त्यांची आणि प्रियाची तन्वी म्हणून असलेली पहिली भेट आणि त्यानंतर त्यानंतर प्रियाच्या लग्नाच्या वेळेचा इमोशनल सीन आणि आजचा एक दिवस, म्हणजे ज्या वेळेला जजेसने प्रियाला गुन्हेगार सिद्ध केलेलं असतं, अर्जुनने जे काही सिद्ध केलं कोर्टामध्ये त्या सगळ्या गोष्टींचा फ्लॅशबॅक इथे रविराजांना होत असतो आणि त्यांना रडायला येत असतं. दुसरीकडे आपण बघतो की सायलीने सगळ्यांसाठी कॉफी गेली, ती आता पूर्णाजींना ज्या वेळेला कॉफी द्यायला जाते तेव्हा पूर्णाजी नाही म्हणतात, म्हणून ती कल्पनाताईंना पण देते पण त्या पण काही घेत नाही. नंतर सायली इथे प्रतापरावांना आणि अस्मिताला पण देते आणि अस्मिताला कॉफी देताना म्हणते की तुम्हाला मळमळायला नको ना म्हणून खास वेलची घातली आहे त्याच्यात. पण अस्मिताची काही अजून इच्छा नाही आहे काही खाण्यापिण्याची, त्यामुळे अस्मिता पण म्हणते की तरी नको आहे मला. तर इथे कोणीही कॉफी घेत नाही. त्यावेळेला सायली म्हणते की बरं ठीक आहे, कॉफी नको असेल कोणाला तर मग मी सरळ जेवणच बनवू का? पुढे सायली म्हणते की मी गरम गरम पिठी भात वगैरे करू का? आता जास्त कोणी जेवणार नाही हे सायलीला माहिती असतं म्हणून ती साधासाच मेनू ठरवते. पण कल्पनाताईंना अचानक काय होतं माहीत नाही, म्हणजे त्या नेमक्या स्वतःवर रागवल्या आहेत, प्रियावर रागवल्या आहेत की सायलीवर रागवल्या आहे काही कळत नाही आहे. त्यामुळे त्या म्हणतात की आता मला काही जेवायचंच नाही आहे आणि असं म्हणून त्या तिथून निघून जातात, म्हणजे त्यांची काही जेवणाची इच्छा नसते. प्रतापराव पण म्हणतात की सॉरी, मला पण काय वाटत नाही की मला जेवण जाईल असं. त्यानंतर पूर्णा आजी आता अस्मिताला सांगतात की मलाही माझ्या खोलीत सोडून दे, मला पण काही जेवायचं नाही आहे. त्यावेळेला सायली त्यांना म्हणते की अहो आजी, तुम्ही उपाशीपोटी गोळ्या कशा काही घेणार आहात? त्यावेळेला पूर्णा आजी आता सायलीचं मन तर काही मोडू शकत नाही, पण त्या म्हणतात की मला आग्रह करू नको. आता सायलीला कळत नाही आहे की या सगळ्यांना जेवू कसं घालायचं, सगळ्यांची मनस्थिती कशी नीट करायची, या सगळ्यातून त्यांना कसं बाहेर काढायचं. आता सगळी मंडळी तिथे निघून गेल्यानंतर सायलीला प्रियावर खूप जास्त राग येत असतो, कारण ती इतके वर्ष ह्या सगळ्यांना इतकं फसवत होती. त्यामुळे आता सायलीला असं वाटतं की प्रियाला तेव्हा नसेल का लक्षात आलं की आपण इतकं चुकीचं वागतोय आणि आपलं वागणं जेव्हा घरच्यांसमोर येईल त्यावेळेला त्यांची काय अवस्था होईल. त्यांनी तिच्यावर एवढं प्रेम केलं, त्यामुळे तिला वाटलं नसेल का यांच्याबद्दल काहीच, असं म्हणून सायलीचा इथे मनस्ताप होत असतो. खरं तर प्रियावर तिला काय प्रियाचा आतून द्वेष वाटतो असं नाही आहे, पण प्रियाचे गुणच असे होते आणि सायलीने लहानपणापासून ते पाहिले होते, त्यामुळे तिच्यासाठी प्रियाचं वागणं काही नवीन नव्हतं. सो सायलीचा इथे मनस्ताप ती अर्जुनला व्यक्त करून सांगत असते की मला ना ति तिच्यावर खूप जास्त राग येतोय, तिला कोर्टात खोटं बोलण्यासाठी सात वर्षाची शिक्षा झाली, पण यांच्या मन दुखवण्याचं काय, त्याची शिक्षा तर तिला झालीच नाही, तिला चांगली चौदा वर्षांची शिक्षा व्हायला हवी होती. इथे सायली कधी नव्हे ते ती कुणासाठी कधी वाईट बोलत नाही, पण इथे प्रियाच्या मनस्तापामुळे ती हे काही व शब्द जे आहेत ते बोलून जाते आणि नेमके तेच शब्द अश्विन ऐकतो. ते म्हणतो का चौदा वर्षाचीच का, तिला तर फाशीची शिक्षा व्हायला हवी होती नाही का, तुला तर हेच वाटत असणार. आता अर्जुन पण बोलतो की अरे तुला कळतंय का तू काय बोलतोयस, शट your mouth, असं काहीही बोलू नको. त्यावेळेला इथे अश्विन म्हणतो की दादा, तुझ्या बायकोचं ऐकून तू माझ्या बायकोला शिक्षा केलीस ना, तिच्यावर तू आरोप केलेस कोर्टामध्ये आणि म्हणून तिला शिक्षा झाली ते. अर्जुन म्हणतो अरे तुला माहिती तरी आहे का काय झालंय कोर्टात, आता पण ते ऑनलाईन फुटेज असेल सगळं, तू आधी जाऊन बघ बघ ते. त्यावेळेला अश्विन म्हणतो की मला काही बघायचंच नाही आहे ते. म्हणजे याला आधीच लग्नाच्या वेळी ही सगळी लोकं सांगत होती लग्न त्याचे तिच्यासोबत करू नकोस, तरी याला खड्ड्यात पडायचं होतं आणि अजूनही हे हात देत आहे त्याला खड्ड्यातून बाहेर येण्यासाठी, तरी पण अश्विनला तो हात घ्यायचा नाही आहे, त्याला त्या खड्ड्यातच मजा यायला लागली.
आता इथे अश्विन म्हणतो की तुझी बालमैत्रीण आहे, तिला शिक्षा झाली आहे कोर्टात सात वर्षाची आणि तुला त्याचं काहीच वाटत नाही आहे, तुला तर आनंद साजरा करायचा असेल ना हे सगळं. त्यावेळेला अर्जुन म्हणतो की अरे तू शांत बस, काही नको बोलू रागाच्या भरात. त्यावेळेला अश्विन म्हणतो की नाही नाही, हिनेच तुझे कान भरले असतील ना, म्हणजे सायलीने, आणि त्याच्यामुळेच तू तिला कोर्टात तिच्याशी असा वागलास आणि तिला शिक्षा घडवून आणलीस ना. आता अर्जुन सायलीला असं वाटत असेल खरोखर हा काय डोक्यावर पडलाय का. अर्जुन त्याला परत परत सांगत असतो अरे तू एकदा ते ऑनलाईन फुटेज बघ, पण अश्विनला काय ऐकून घ्यायचंच नाही आहे, त्याचं भलतंच चाललंय. तो काय म्हणतो माहिती आहे का सायलीला इथे की माझी बायको आहे ना तुझ्या आणि तुझ्या नवऱ्याच्या मध्ये आलीस ना, हा राग तू तिच्यावर काढलायस म्हणे, काय संबंध आहे. पुढे अश्विन अर्जुनला म्हणतो की तू तिला तुझ्या आयुष्यातून दूर केलंस ना, त्यानंतर तिची काय अवस्था होती हे फक्त मला माहिती आहे आणि तिला त्या अवस्थेतून बाहेरसुद्धा मीच काढलं आहे आणि ह्या अवस्थेतून सुद्धा तिला बाहेर मीच काढणार आहे. त्यानंतर इथे अर्जुन अश्विनला समजवण्याचा प्रयत्न करत असतो. ज्यावेळेला अश्विन सायलीला नको नको ते बोलत असतो तर अर्जुन म्हणतो की शट your mouth, आणि त्यावेळेला अर्जुनचा आवाजही चढतो. तर अश्विन इथे म्हणतो की तू तुझ्या ताटाखालचं तिच्या ताटाखालचं मांजर झालायस म्हणे. अरे बापरे, हे भांडण जरा भलतीचकडे गेलं नाही का. अश्विन काय आता सध्या वेड्यासारखा पिसाळलेल्यासारखा कसाही वागणार आहे, कारण त्याच्या लाडक्या बायकोला शिक्षा झालेली आहे आणि हे त्याला मान्य करायचं नाही आहे. त्यावेळेला अर्जुनही त्याला तेच सांगतो की तू आता तरी मान्य कर की ती खोटं बोलली आहे. त्यावर अश्विन काय म्हणतो माहिती आहे का की तिचा एवढं काय चुकलं होतं म्हणे तिचं, काय तर तिने फक्त खोटंच तर बोलली होती ना. अहो अरे सगळ्यात जास्त खोटं तर तुम्ही बोललेत म्हणे, तुम्ही दोघं, मग तुम्हाला पण तर शिक्षा व्हायला हवी. अरे बाबा, यांच्या खोट्या बोलण्याने कोणाचं नुकसान नाही झालं, तिच्या खोटं बोलण्याने एका निरपराध माणसाला शिक्षा होणार होती, फरक आहे ना. पण बायकोच्या आंधळ्या प्रेमापोटी आता अश्विनला काहीही दिसत नाहीये. आणि इथे या दोघं भावांचं अगदी मेलोड्रामा टाईप भांडण होतं. सायली इथे अर्जुनला शांत करत असते, कारण यांच्या वाढलेल्या आवाजामुळे घरच्यांना अजून मनस्ताप होऊ नये असं सायलीचं इथे प्रयत्न असतो. पण अर्जुनचं मत असतं की कळू देत त्यांना, पण घरच्यांनाही कळू देत की अश्विन कसा वागतोय, किती वेड्यासारखा वागतोय. कारण घरचे आता ह्या वेळेला जर इथे आले असते ना तर त्यांनी इथले इथे अश्विनचा जो हा डाऊट आहे तो क्लिअर केला असता बोलून. पण अश्विनच्या या डाऊटचं भांडवल पुढे होऊ शकतं आणि ह्या सिरियलमधले ट्विस्ट जे आहे ते याच्यामुळे पण पुढे वाढू शकतात नाही का, म्हणून त्यांनी इथे ते काय दाखवलेलं नाही आहे की घरचे लगेच बाहेर आलेत म्हणून. अर्जुन आता अश्विनला म्हणत असतो की तू बायकोच्या प्रेमापोटी आंधळा झालायस आणि तुला काहीही दिसत नाहीये, तू एकदा ते फुटेज बघ. त्यावेळेला अश्विन इथे काय बोलतो माहिती आहे का की हो आहे माझ्या बायकोवर माझं प्रेम, कारण तिचं आहे ना तुझ्या बायकोसारखं ओठात एक आणि पोटात एक असं नसतं म्हणे. बापरे, अश्विनने अजून प्रियाला चांगलं ओळखलेलंच नाहीये. आता खूप जास्त राग आणि कांगावा करून अश्विन शेवटी तिथून निघून जातो, पण जाता जाता त्या दोघांना वॉर्निंग देऊन जातो की आता मी माझ्या बायकोसाठीच करणार आहे आणि ह्या सगळ्यातून तिला मी बाहेर काढणार आहे. म्हणजे आता अश्विन हा मूर्खपणा करणार आहे आणि प्रियाला बाहेर काढण्यासाठी खटाटोप करणार आहे. मला तरी वाटतं की नागराज ह्या सगळ्यासाठी अश्विनची साथ देऊ शकतात, कारण त्यांना पण तर प्रियाला बाहेर काढायचं असेल ना. सो तुमचं काय मत आहे याच्यावर मला कमेंट करून नक्की सांगा. अरे तुम्ही कमेंट्सच करत नाही, लाईक्सचा तुटवडा आहे, काय चाललंय? तुम्हाला व्हिडिओज नाही का आवडत आहेत? आवडत असतील तर पटापट सबस्क्राईब करून टाका. अजून खूप स्टोरी बाकी आहे ठरलं तर मगची, आणि ती पण इंटरेस्टिंग असणार आहे. पुढचे काही ट्विस्ट, एक प्रोमो आला आहे तो बघितला का तुम्ही? त्याच्यामध्ये सायलीने अर्जुनला तिच्या पदराला बांधून घेतलं आहे. कोणीतरी एक चिठ्ठी फेकतं म्हणे बाहेरून आणि त्यात लिहिलेलं असतं की अर्जुन तू आता तर गेला वगैरे. तर आता सायली अर्जुनची कशी रक्षा करणार आहे पुढच्या येणाऱ्या काही संकटांपासून, याचा एक छोटासा हिंट आपल्याला त्यांनी दिलेला आहे इथे. पुढे आता सायली विमलताईंना आवाज देते की तुम्ही कांदा चिरून ठेवा, मी आलेच दहा मिनटात. त्यावेळेला विमलताई म्हणतात, अहो पण ताई कोणी जेवणार नाही आहे तर मग. सायली म्हणते, असं कसं मी सगळ्यांना उपाशी झोपू देईल बरं, तुम्ही तयारीला लागा, मी आलेच दहा मिनटात. तिथे आता आपल्याला रविराजांच्या घरचा सीन बघायला मिळतोय. ते सगळे आता प्रतिमा आत्याच्या अवतीभोवती बसलेले असतात आणि सगळे वाट बघत असतात प्रतिमा आत्यांना जाग येण्याची. आणि त्याच वेळेला नागराज जरा ग्राउंड साखून ठेवतात, हा, म्हणजे की प्रतिमा आत्यांना ज्या वेळेला जाग येईल त्यावेळेला जर त्यांना कोणी प्रश्न विचारले आणि महिपतबद्दल जर रविराजला आत्ता शंका आली तर त्यांच्या मुळाशी गेल्याशिवाय रविराज राहणार नाही, इथे नागराजला भीती वाटते. त्यामुळे नागराज आधीच सांगून ठेवतो की वहिनीला जेव्हा जाग येईल त्यावेळेला तिला कोर्टात कशामुळे तिला असा पॅनिक अटॅक आला होता हे काही विचारू नका, नाहीतर तिला अजून जास्त त्रास होईल. त्यावेळेला सुमन काकी बिचाऱ्या तर भोळ्याच आहेत, त्या लगेच त्यांच्या झाशामध्ये येऊन जातात आणि त्या म्हणतात की हो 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 ना, आपण त्यांना असंही काही विचारायला नको, कारण आधीच त्यांना काही आठवत नाही, त्यामुळे त्यांना स्वतःचंच दोष वाटत राहतो की आपल्याला का नाही आठवत म्हणून असं, तर आपण नको विचारायला. आणि आता सगळं हे बोलणं होतं आणि त्यानंतर प्रतिमा आत्यांना जाग येते. आता जाग आल्यानंतर रविराज त्यांना विचारतात की आता तू कशी आहेस, तुला बरं वाटतंय का? तर प्रतिमा आत्या म्हणतात की हो आता मला बरं वाटतंय. आणि अचानक प्रतिमा आत्यांना आठवतं, अरे हां आज कोर्टाचा निकाल होता नाही का, काय लागला निकाल? तर सगळे एकदम शांत असतात. प्रतिमा आत्या सगळ्यांच्या चेहऱ्याकडे बघतात आणि त्यांना जरा भीती वाटायला लागते बरं का, कारण सगळे एकदमच सॅड फेसेस घेऊन उभे असतात, बसलेले असतात. तेव्हा प्रतिमा आत्यात की काय झालं, तुम्ही सगळे असे का बसलेत, कोणीच काही बोलत का नाही आहे, काय झालं सांगा ना. त्यावर आता सगळ्यांचं काय डिस्कशन होतं हे त्यांनी आपल्याला लगेच तर नाही दाखवलं आहे. तर पुढचा सीन अर्जुन आणि सायलीचा कंटिन्यू केला आहे. आता हे दोघांना केसमधून जरा मोकळा वेळ मिळाला आहे बरं का, सो आपल्याला सायली अर्जुनची स्टोरी जरा पुढे सरकलेली बघायला मिळू शकते. आता ते दोघं इथे जरा रोमॅन्टिक होतात, म्हणजे सायली तर तिचं तिचं फ्रेश होऊन आलेली असते, पण अर्जुनचा मूड मात्र इथे रोमॅन्टिक असतो. अर्जुन जरा लाडात येण्याचा प्रयत्न करतो, पण सायली काय बिचारी त्याला मूड बनवू देत नाही. सायलीचं असतं की काय चाललं आहे तुमचं, दार उघडं आहे ना? तर अर्जुन म्हणतो मी दरवाजा बंद करून येतो, पण सायली काय ऐकत नाही अर्जुनचं. सायली म्हणते अजिबात नाही, मला खाली जायचं आहे, स्वयंपाक करायचा आहे. आता अर्जुनने तिला सांगितलं की असंही कुणाला जेवायचं नाही आहे, सो तुम्हाला स्वयंपाक का करायचा आहे, आणि बाहेर बघा ना मूड किती छान आहे.
तेव्हा सायली म्हणते, तुमचं काय हो भलत्याच वेळेला भलतंच काहीतरी. त्यावेळेला अर्जुन म्हणतो की अजिबात नाही, तुमचंच काहीतरी भलतंच चाललंय. बाहेर इतकं मस्त वातावरण आहे आणि अशा छान वातावरणामध्ये तुम्हाला स्वयंपाक करायचा आहे म्हणजे हे भलतंच झालं. आणि मला जे काम आहे ना ते अगदी ह्या वातावरणाला साजेसं आहे. असं अर्जुन इथे वातावरण एकदम लाईट लाईट करत असं मस्त गुलाबी गुलाबी त्यांच्या गप्पा चाललेल्या असतात. पण सायलीला आता सगळ्यांची मनस्थिती जपणं जास्त महत्त्वाचं वाटतंय. सो आता सायली इथे म्हणते की प्रश्न फक्त जेवणाचा नाही आहे, तर प्रश्न घरच्यांची मनस्थिती ठीक करण्याचा आहे आणि त्यासाठी आत्ताचं जेवण सायलीला महत्त्वाचं वाटतंय. दुसरीकडे आता प्रतिमा त्यांचा सीन कंटिन्यू केला आहे. हे आपल्याला इंटरप्ट करत असतात सायली अर्जुनच्या मध्ये मध्ये. बरं ठीक आहे, चला, हेही महत्त्वाचं आहेच. आता प्रतिमा आत्या इथे विचारत असतात की काय झालं, तुम्ही सगळे बोलत का नाही आहे, आज काय लागला कोर्टाचा निकाल, मधुभाऊंची सुटका झाली का? त्यावेळेला सुमन काकी सांगतात की हो, साक्षीला जन्मठेपेची शिक्षा झाली. त्यावेळेला प्रतिमा आत्यांना खूप जास्त आनंद होतो. त्या म्हणतात की अरे वा, ही तर आनंदाची बातमी आहे, म्हणजे अर्जुन केस जिंकला ना. पण बाकी सगळ्यांचे चेहरे अजूनही पडलेले असतात. त्या सगळ्यांच्या चेहऱ्यांकडे एकदा प्रतिमा आत्या नजर टाकतात आणि मग ते म्हणतात की मग मग काय झालं, ही तर आनंदाची बातमी आहे ना, मग तुमच्या सगळ्यांचे चेहरे असे पडलेले का? त्यावेळेला रविराजांना आता कळत नाही प्रतिमा आत्यांना ही गोष्ट कशी सांगावी, पण त्या नजरेला नजर न मिळवता रविराज खाली मान घालूनच सांगतात की आपल्या तन्वीलासुद्धा सात वर्षाची शिक्षा झाली आहे. आणि हे ऐकून प्रतिमा आत्यांना देखील धक्का बसतो. ते म्हणतात की का, असं कसं झालं? पण त्यावेळेला आता रविराज म्हणत असतात की ही शिक्षा तिला नाही झाली आहे, ही शिक्षा मला झाली आहे, कारण मला जाणवत होतं की ती खोटं बोलते. सायकॅट्रिक्सचा रिपोर्टसुद्धा सांगत होता की तिच्या स्टेटमेंटमध्ये खोटं बोलण्याची शक्यता जास्त आहे, पण मीच इतके दिवस माझी मा बापाची माया जी आहे ती आडवी येत होती आणि मला तिचा खोटारडेपणा दिसून आला नाही. तर रविराज इथे स्वतःलाच दोष देत आहेत आणि ते म्हणतात की ही शिक्षा प्रियाला नाही तर त्यांना स्वतःला झालेली आहे. आणि आता कोर्टात जे काही घडलं ते फ्लॅशबॅकमध्ये त्यांनी आपल्याला रविराज प्रतिमा आत्यांना एक्सप्लेन करून देत आहेत असं सांगितलं आहे, असं दाखवलं आहे. प्रतिमा आत्यांना देखील हे ऐकून धक्का बसलेला आहे, पण मला असं वाटतंय त्यांच्या एक्सप्रेशनवरून की जेवढा धक्का रविराजांना बसला ना, म्हणजे कारण ते इमोशनली इन्व्हॉल्व आहेत प्रियामध्ये तन्वी म्हणून, पण कुठेतरी ना आई म्हणजे प्रतिमा आत्यांना त्यांच्या आईच्या मनाने जाणवतं की प्रिया त्यांची मुलगी नसावी, त्यामुळे त्यांचं एवढं इमोशनल बॉन्डिंग आपल्याला आधीपासून दिसतच नाही आणि प्रिया किती छळते त्यांना, त्यामुळे त्यांचं नसेल झालं तसं कदाचित क्रिएट तेवढं इमोशनल बॉन्डिंग. आणि म्हणून इथे प्रतिमा आत्यांच्या चेहऱ्यावर मला फार काही असं दिसत नाही की त्यांना दुःख वगैरे झालं आहे, हां बस त्यांना धक्का बसला आहे असं वाटतं.
की कसं काय एवढं सात वर्षाची शिक्षा आणि असं काय खोटं बोलली, म्हणजे ही मुलगी किती खोटं वागली. त्या तिच्या खोटारडेपणाबद्दल तर प्रतिमा आत्यांना पहिल्यापासून माहितीच आहे. बरं, आता दुसरीकडे आपल्याला सायली अर्जुनचा सीन कंटिन्यू झालेला बघायला मिळतोय. अर्जुन बिचारा आपला हिरो मस्तपैकी रोमॅन्टिक मूडमध्ये आला आहे, पण आपली हिरोईन काय अजून घरच्यांच्या काळजीच्या पुढे जात नाही आहे. अर्जुन म्हणतो की आजचा दिवस तुमच्यासाठी पण स्पेशल आहे, तुम्ही किती काय काय केलं आहे या केसला जिंकण्यासाठी, माझ्यासारख्या मुलाशी तुम्ही कॉन्ट्रॅक्ट मॅरेजसुद्धा केलं आहे. त्यावेळेला सायली म्हणते माझ्यासारख्या म्हणजे काही बोलायचं नाही आहे माझ्या नवऱ्याला. त्यावेळेला अर्जुन म्हणतो बरं. मग आता अर्जुन जरा रोमॅन्टिक मूडमध्ये येण्याचा प्रयत्न करत असते, पण सायली त्याला सांगते की मला माझ्या घरच्यांच्या औषधांच्या आणि जेवणाच्या वेळा सांभाळायच्या आहेत. खुश तर मी आहेच, कारण प्रिया या घरातून आता गेली आहे, त्यामुळे आता घरामध्ये जे आहे ती सगळी निगेटिव्हिटी जी आहे ती निघून गेली आहे असं सायलीला म्हणायचं असतं. आणि त्यानंतर सायली सांगते की आता मला पूर्णाजींच्या औषधांच्या वेळा व्यवस्थित पाळता येतील, अस्मिताचे डोहाळे पुरवता येतील, म्हणजे घ्या नवरा सोडून बाकी सगळ्यांची काळजी आहे या पोरीला, असं इथे अर्जुनला वाटत असतं. त्यानंतर अर्जुन म्हणतो हो आणि माझ्यासाठी काय? त्यानंतर मग अर्जुन आता सायलीला स्पष्टच सांगतो की आता आपल्याला आपल्यावर फोकस करता येईल, आपल्या बाबतीत विचार करता येईल, म्हणजे हळूहळू आता यांचं नातं छानपैकी गुलाबी गुलाबी फुलवताना आपल्याला इथे दिसणार आहे. पण सायली ती म्हणते की आता थोडा वेळ मी खाली जाऊन येते, त्यानंतर मी तुमच्याचकडे येणार आहे. आता ती छा लाडीगुडी लावून गेली आहे अर्जुनलासुद्धा आणि त्याला आशेवर तरंगत ठेवलं आहे असं म्हटलंच तरी चालेल. आता अर्जुन इथे त्याला सायलीचं कौतुकच वाटत असतं की ह्या सगळ्यांना जेवणासाठी तू कशी तयार करणार आहेस मला माहीत नाही, हे सगळं तुझ्यासाठी खूप मोठं टास्क असणार आहे, पण तू सगळं करून घेशील मॅनेज, असा अर्जुनला सायलीवर विश्वास आहे. सो आजचा एपिसोड इथेच संपलेला आहे. आता पुढच्या भागात सायलीने सगळ्यांना जेवणासाठी जेवणाच्या ताटावर तर आणून बसवलं आहे, पण कोणीही जेवत नसतं. त्यावेळेला सायली सगळ्यांना सांगते की अन्नाचा अपमान होऊ नये ही ह्याच घरातली शिकवण आहे ना, आणि म्हणून ती आता पूर्णाजींना पहिला घास भरवते आणि त्यामुळे कदाचित सगळी मंडळी जेवली असणार आहे. दुसरीकडे पूर्णाजींना पश्चाताप होतोय की त्यांनी आणि अश्विन आणि प्रियाचं लग्न लावून दिलं आणि त्या म्हणतात की कुठल्या मुहूर्तावर मी त्या मुलीचं या घरामध्ये लग्न लावून दिलं, मी माझ्या नातवाचं आयुष्य खराब केलं. इथे त्यांच्या निर्णयाचा पूर्णाजींना पश्चाताप होत असतो आणि त्याच विचारांनी त्यांना भोवळ येते, पण सायली इथे त्यांना सावरून घेते. तर सायली तर ग्रेट आहे, ह्या सगळ्यातून ती सगळ्यांना लवकरात लवकर बाहेर काढणार आहे यात काही शंका नाही आहे. अश्विनला थोडा वेळ आपण इग्नोर करूया, कारण तो कि कधी सुधारणार आहे ते तर काय माहिती नाही अजून, पण पुढे खूप जास्त ट्विस्ट अँड टर्न्सने भरलेली आपली स्टोरी लाईन असणार आहे, त्यामुळे पुढचे सगळेच एपिसोड्स बघायला विसरू नका. कदाचित पुढचे काही सिक्वेन्स आपल्या आश्रमातले बघायला मिळू शकतात, कारण आता आश्रमावरचा स्टे उठणार आणि सगळे लोक पुन्हा आश्रमामध्ये शिफ्ट होणार, त्यामुळे एकदम छान छान गोष्टी पुढे घडणार आहेत. सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम तुम्हालाही माझ्यासोबत या सिरियलचे सगळे अपडेट्स मिळत राहतील. सो भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये, तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा, आयुष्य खूप सुंदर आहे, मस्तपैकी जगत राहा. तेव्हा भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. एक हजार सबस्क्रायबर्स पूर्ण करायचे आहेत आपल्याला लवकरात लवकर. सो त्यासाठी सपोर्ट करा. आणि अजून कुठल्या सिरियल्सचे अपडेट्स तुम्हाला ह्या चॅनलवर हवे असतील तर मला नक्की कॉमेंट करा. तेव्हा भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.